हाय, तर स्वागत आहे तुमचं माझ्या न्यू व्लॉगमध्ये. तर बघा, आज सकाळ झालेली आहे आणि असा मस्त नाश्ता बनवून सगळ्यांना दिला आणि मीच राहिली, माझी मुलगी, छोटी मुलगी उठली नाही, ती राहिली. तर बघा, आज बनवलेली आहे नाश्त्याला स्पेशल अशी मिसळ झणझणीत. तर स मोठ्या मुलीची शाळा, सॉरी ट्युशन सकाळी होती, तर आली बघा खाते, तुम्हाला दाखवते. बघा इकडे ब्लॉगच बघतात ते पण. तिचं हे फेवरेट आहे पिटमॅन. काय ग
मीठ पॅटे.
काय त्याचं नाव मला नाही माहिती, तुम्हीच ऐकता ते. तर बघा त्याचे ब्लॉग बघते <laughs> मी पण काय बोलते. काय नाव आहे?
मीठ पॅट.
हां, काय ते तेच. तर बघा ती झाले तिचं खाऊन. चला आता माझ्यासाठी प्लेट बनवते. हे बघा अशी मस्त मस्त मी मिसळ बनवली. काय माहिती आज लय लय उशिरा झोपले ना, तर मला बोलायला पण असं वेगळंच होतं नाही का, असं लय झोप झाली माझी. तर चला आता असं मस्त माझ्यासाठी गरम, मी थोडीच खाणार आहे, मला जास्त पाव नाही आवडत. हे बघा अशी मस्त सगळ्यांनी खाल्ली आणि मीच राहिली. बघा अशी मस्त तरी झालेली, सगळ्यांना तरी तरी दिली, आता एवढी वाचली. बघा इकडे फरसाणचं पॅकेट रोज आणतो एक, ते रोज अर्धा किलोचं आणतो आमच्या इथं, रोज संपतं बघा. आणि इकडे बघा पाव असा हा मस्त, इकडं कांदा पण संपला वाटतं. हे बघा इकडे मीठ मटकी शिजवली होती मिसळमध्ये, एवढी वाचली. तर जास्त मटकी छान नाही वाटत म्हणून थोडी काढून ठेवली. इकडे आहे कांदा. असे पाव बघा पाच लाद्या आणल्या होत्या, आता एवढ्या राहिल्या, दुपारी पोरं खातील. आणि मी बघा आता काय खाणार आहे तुम्हाला सांगते. मला जास्त नाही आवडत मिसळ, काय माहिती का, कारण की पाव हे असतात ना, मला पावाचे प्रकार जास्त नाही आवडत. तर बघा मी आता काय खाणार आहे तुम्हाला सांगते. हे बघा इकडे आहे ज्वारीची भाकर आणि मी रात्री हे बघा असं कोण कोण खातं नक्की सांगा. मला नाही का रात्रीची शिळी भाकरी जास्त आवडते, काय माहिती. बघा हे रात्रीचा राईस आहे, झालं खाऊन. हे बघा लिंबू आहे इथे थोडासा, मी थोडंसंच खाईन त्यातलं. हे बघा मी रात्री नाही का मेथीची भाजी बनवलेली आणि हे बघा ज्वारीची भाकरी. रात्रीच्या चपात्या पण वाचल्यात, पण मी चपाती शिळी नाही आवडत मला, फक्त ज्वारीची भाकर आणि अशी मस्त भाजी. तर चला <coughs> माझ्यासाठी नाही का अशी थोडीशीच दोनच पाव खाणार आहे मी. झाली बघा आपली मिसळ अशी गरम घेते मी माझ्यासाठी. बस बघा एवढंच. आणि असा मस्त बघा आता मुलीच्याच प्लेटमध्ये खाते, दुसरं प्लेट नको भरवायला. तर <coughs> बघा अशी मिसळ फरसाण <coughs> आणि असा वरून असा मस्त मस्त कांदा लिंबू आहे ह्याच्यामध्ये. हे बघा किती सारा लिंबू आहे आता. आणि <coughs> आता दोनच पाव खाणार हे बघा.
दोनच पाव बस होतात बाबा मला. आणि रात्रीचा भात बघा एवढा सारा राहिला आहे, पण भात पण नाही आवडत मला. फक्त हे बघा माझं फेवरेट हेच, हे नाही आवडत मला जास्त. हे आमच्या इकडं घरामध्ये पोरांना बघा एवढी बनवली होती, दुसरी भाजी बनवली असती तर संपली असती इथपर्यंत कढई भरून. रोज एवढीच भाजी बनवते साधी असली ना, आणि मी आज कढई भरून मिसळ बघा एवढीच राहिली आहे. चला तर मी नाश्ता करते. अशी मस्त बघा हेच छान वाटतंय ना, ह्याच्यापेक्षा तुम्हाला कुठलं छान वाटलं नक्की कमेंटमध्ये सांगा. तर मला खरंच खरंच घसा हे होते. तर चला माझा आजचा बघा नाश्ता कसला भारी आहे. हे थोडंसंच आहे बरं का, हे आपलं फेवरेट. अशी मस्त भाकरी, शेंगदाण्याची चटणी पण होती, मी त्यातच भाजी काढून ठेवली. तर चलो मी असं मस्त मस्त मेथीची भाजी खाते बघा. मिसळ नाही आवडत मला जास्त. जा मी नाश्ता करून घेते, मग छोट्या मुलीला उठवायचे परत. बघा आता असा नाश्ता झालाय मस्त मस्त, आणि आले वरती की माझ्या कन्येला उठवायला. हे बघा माझी कन्या कशी झोपलेली आहे. कन्या हे बिट्टू. तर बघा आज सुट्टी आहे, सॅटर्डे संडे सुट्टी आहे आता दोन दिवस. तर बघा असा आराम आराम चालू आहे. तर आला बघा परत खूप दिवसांनी. <laughs> उठ बाबा उठ, मस्त मिसळ बनवली, उठ उठ. बघा कसं झोपलंय गाढ एकदम मस्त शांत. पाऊस बाहेर मस्त असं थंड वातावरण झालंय ना, मला पण आता लय झोप यायला लागली. मी आज उशिरा उठले तरी नाही, सुट्टी असल्या मी उशिरा उठते बाबा, नऊ दहाला सुट्टी असले की मी उशिराच उठते. कोण कोण उठतं सुट्टीच्या दिवशी कमेंटमध्ये सांगा. आणि टिफिन नसतात मग काय, मिस्टर पण घरी येतात दुपारचं जेवायला, मग नाश्त्याला बघा असं काही बनवते, कधी पोहे असं म्हणजे वेगळं. रोजचं चपाती भा खाऊन बोर होतं ना, चपाती भाजी चपाती भाजी पोहे, मग असं पोरांना थोडंसं चेंज. आता उद्याच्याला आता पावच नाही बनवणार, काहीतरी दुसरं बनवणार. उद्या पण संडे आहे, उद्या पण वेगळंच बनवायला लागेल. आणि आम्ही आहे ना आता नॉनव्हेज बंद केले, आम्ही आता नॉनव्हेज कधीच नाही खाणार, कधीच म्हणजे आयुष्यात कधीच नाही खाणार. कारण की आम्ही असं ठरवले, म्हणजे आम्हाला सांगितले असं. कोण कोण मानता असं नक्की कमेंटमध्ये सांगा. पण आम्हाला थोडासा फरक पडला आहे, तुम्ही पण असं <laughs> तुम्हाला नाही होणार, ज्यांना होईल त्यांनी करा. दत्तांची सेवा करायला लागा. आम्ही आता पूर्ण नॉनव्हेज बंद केले, तर आता भाज्या बिज्याच खायचे आम्हाला. तर चला आमचं पिलूला उठवते. आणि बाहेर असं व्ह्यू वाटते ना मस्त. तुमच्याकडे पाऊस आहे का कमेंटमध्ये सांगा बरं. आमच्याकडे नाही का थोडासा येतोय, थोडासा लगेच जातो. आई शपथ बघा दार आपटलं माझं, खिडकी खोलली तर. बघा आमच्या इकडं असं वातावरण आहे, तुमच्याकडे कसं आहे सांगा कमेंटमध्ये. हे बघा आभाळ आले थोडंफार.
आणि सकाळी थोडा पडला पाऊस, उघडला, आता ऊन पडते बघा थोडं थोडं. तर सकाळचे वाजलेत आत्ता बारा वाजत आलेत. तर असा आहे बघा आमच्याकडचा व्ह्यू. बारा वाजत आले, तू आता उठतीये बघ. हां, झाली का नाही झोप? झाली ना? आता उद्या पण आता दोन दिवस असंच आहे, हाय ना? उशिराच उठतात सुट्टीच्या दिवशी, जाऊन त्या पोरांना नाही का तेवढंच चेंज. तर चला मी आता काय करणार, थोडेसे गाणे ऐकणार, मग खाली जाणार, परत आपलं कपडे भांडे बाबा बाबा बाबा. तर चला तर चला आजचा ब्लॉग कसा वाटला? मी सगळं आता आवरून खाली जाणार आहे, नंतर वरती यायलाच नको. तर माझ्या पिल्लूला पण नाश्ता देणार मस्त मस्त. आता ब्रश वगैरे केला, आंघोळ काय माहिती आज सुट्टीच्या दिवशी आंघोळ नाहीत करत. आंघोळ करणार का आज? सुट्टीच्या दिवशी एक दिवस आंघोळ नाही करणार, मग उद्याच्याला डोक्यावरून करणार, म्हणजे एक हप्ता नाही होणार ना. तर सॅटर्डेला आंघोळ नाही असते आमची. तर चला आजचा व्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा ना राव प्लीज. आणि आमच्या इकडे नॉनव्हेज सगळं बंद आहे. बरं झालं, मी तर खात नाही, मला आवडत नाही, बरं झालं ते बंद झालं. आणि माझे मिस्टर काय माहीत किती दिवस कंट्रोल करतात, त्यांनी बोलले तिथं की करणार म्हणून. आणि आता दत्तांची ती मूर्ती आणली, तर बंद आमचं सगळं. तर बघा कसं झोपते मांडू, छोटं बाळ आहे माझं. तर चलो आज के लिए इतना ही, मिलते कल के व्लॉग में. बाय.